आणि पोलीस पाटील निरीक्षक हेमंत यांना दिनांक 27 हजार 2024 रोजी गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मसावत पोलीस ठाणे हद्दीतील दिगर गावात इसम नामे इलाप सिंग पावरा हा बेकायदेशीर विदेशी दारू व बियर विक्री करण्याच्या उद्देशानं त्याच्या घराच्या बाजूस असलेल्या झोपडीत बाळगुण असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास बातमीची खात्री करून कारवाई करणे कामी सांगितलं मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे मसावत पोलीस ठाणे यांच्या मदतीनं सावरे दिगर गावी आले तिथं थोड्या अंतरावर थांबून मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे पुढे सिंग पावरा यांच्या घराजवळ गेले असता सदर इसम इलाप सिंग पावरा पोलिसांना पाहून मागील दरवाजाने पळून गेला त्याचे घराच्या ठिकठिकाणी थीक पोलिसांनी तपासणी करता तिथं विदेशी दारू व बियरचा एकूण तीन लाख चौसष्ट हजार तीनशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास यश मिळाले त्या अन्वये इसाम नामे इलापसिंग तेलसिंग पावरा राहणार सावऱ्या लेखडा तालुका धडगाव जिल्हा नंदुरबार याच्या विरुद्ध मसावत पोलिस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय